शेतकरी बंधूंनो नमस्ते. मी कृषी मित्र डाळिंब मार्गदर्शक उमेश रणखांबे आज आपल्यासोबत डाळिंब पिकाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या सेक्शनमध्ये तुम्हाला रोपां डाळिंबाच्या रोपांच्या लागवडीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंतचा असणारे सर्व अशी चांगली माहिती आज आपण आपल्या कार्यक्रमामध्ये पाहणार आहोत. असा हा चांगला कार्यक्रम आज आपण चालू करतो आहे. मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केलं नसेल, बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल आणि इतर शेतकरी बंधूंना शेअर केलं नसेल तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्ही सर्वांनी आमच्या चॅनलला Subscribe करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आता आपण पाहूया की रोपाची जात कोणती निवडावी व लागवडीचे अंतर किती असावं. मित्रांनो, रोप निवडत असताना जेणेकरून ज्या नर्सरीमधून आपण रोपे घेत आहात ती त्या मालकांनी रोप्याची गुटी बांधताना किंवा रोपाचं कलम करताना निरोगी आणि सशक्त रोपावरती तेलकटच्या ज्या झाडावरती तेलकट नाहीये त्या ठिकाणी रोपाचे कलम केलेले असावं याची आपण पाहणी करून रोपाची खरेदी करावी. मित्रांनो, जात पाहत असताना रोपाची निवड करताना रोपाची जात म्हणलं तर सध्या मार्केटमध्ये नवनवीन रोपांच्या जाती येत आहेत. मार्केटमध्ये सध्या सोलापूर लाल म्हणून व्हरायटी आहे, साधा भगवा ही जुनी खूप दिवसापासूनची सुरुवातीपासूनची व्हरायटी आहे, गणेश आहे, सेंद्री आहे सध्या मार्केटमध्ये. आता वर्ष दोन वर्षापासून शरद किंग म्हणून एक नवीन व्हरायटी आली आहे. अशा एक पाच सहा व्हरायटी डाळिंबाच्या सध्या मार्केटमध्ये आहेत. परंतु मार्केट सध्या टिकून असणारी आणि खूप जुनी अशी पहिल्यापासून आलेली व्हरायटी आहे साधा भगवा. ही एक चांगली व्हरायटी आहे की जेणेकरून आपल्या मालाचे सा कलर, शायनिंग, साईज आणि जास्त दिवस डाळिंब टिकवण्याची गुणवत्ता ह्या साध्या भगवा व्हरायटीमध्ये आहे. त्याला मार्केट ही खूप चांगला आहे आणि त्याचीही आपण निवड करून रोपाची लागवड करू शकता. मित्रांनो, साधा भगवा ही व्हरायटी पहिल्यापासून आहे. तिची महत्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता ही चांगली आहे, साईज त्याला कलर खूप येतो, त्यामुळे मार्केटमध्ये त्याची मागणी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला रेट ही भरपूर आहे. तसंच त्यानंतर आपण पाहूया की मित्रांनो रोपांची लागवडीचं अंतर किती असावं. आता मित्रांनो पहा, अंतरीचा जर विषय घेतला तर आपण अंतर घेताना मिनिमम नऊ फूट ते दोन झाडाच्या मधील अंतर नऊ ते दहा फूट असणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या झाडाची लाईफ सर्कल जर वाढवायची असेल, जर आपल्याला जर पंधरा वीस वर्ष त्या एका झाडाच्या किंवा त्या आपल्या प्लॉटमधून जर आपल्याला उत्पन्न घ्यायचं असेल तर आपण नऊ ते तेरा, नऊ चौदा अशा प्रकारे अंतर घेऊ शकता, जेणेकरून ट्रॅक्टरची मशागत, ट्रॅक्टर फवारणीसाठी असेल, मशागतीसाठी असेल, इतर कामं करण्यासाठी ट्रॅक्टर व्यवस्थित बसला पाहिजे आणि पूर्ण प्लॉटमध्ये ऊन हवा खेळती राहिली पाहिजे, त्यामुळे आपली रोगमुक्त बाग राहील, याचीही सर्वांनी काळजी घेणे. बरेच शेतकरी काय करतात सध्या पाच बाय दहा, पाच बाय अकरा, सहा बाय अकरा, सहा बाय दहा अशा पद्धतीने रोपे लावतात, पण परंतु त्याची लाईफ सर्कल खूप कमी राहते मित्रांनो. आपल्याला ती चार ते पाच वर्षामध्ये बाग काढावी लागते, कारण की जर पाऊस पडला दाटणी दाटण झाडाची खूप होते, त्यामुळे झाडाच्या पाऊस पडल्यानंतर ह्युमिडिटी वाढल्यामुळे आणि रोग रोगाला बळी पडतात फळे. त्यामुळे मित्रांनो तो प्लॉट मग रोग असेल, तेलकट असेल, कुजवा डांबऱ्या ह्याच्यामध्ये त्याचा प्रादुर्भाव जास्त होतो ह्युमिडिटी वाढल्यामुळे. त्यामुळे मित्रांनो लागवड करत असताना मिनिमम दोन झाडामधलं अंतर आठ फुटाच्या वरती असावं आणि दोन्ही लाईन मधलं अंतर बारा फुटाच्या वरती असावं, याची काळजी सर्व मित्रांनी घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा आणि सुरुवातीचीच महत्त्वाचा मुद्दा आहे की जमीन कोणती निवडावी. डाळिंबाची लागवड करत असताना मित्रांनो जमिनीची निवड करत असताना पाण्याची निचरा होणारी जमीन हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपल्या शेतामध्ये पाणी धरून राहणारी जमीन असेल तर पुढे जाऊन आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मररोग आणि रोगाचा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात होते. त्यासाठी मित्रांनो जमीन निवडत असताना पाण्याची निचरा होणारी जमीन आपली असावी, जेणेकरून किती जरी पाऊस पडला तरी आपल्या शेतामध्ये पाणी जास्त धरून राहिलं नाही पाहिजे, त्यामुळे पुढे जाऊन आपल्याला रोगाला बळी पडणार नाही त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही जमीन निवडता डाळिंब लागवडीच्या वेळेस तुम्हाला वाटते की आता आपण लागवड करायची आहे, जर आपली जमीन त्यावेळेस एकतर पाणी धरून राहणारी नसावी. सर्वप्रथम कोणतीही जमीन आपल्या शेतामध्ये असावी, पांढरी जमीन असली तरीही चालेल, तिथेही आपलं डाळिंब येऊ शकतं, पण जमीन निवडताना जास्त खोलग्याची म्हणजे चारी साईडनी बांध आहेत, मध्ये आपली जमीन आहे, पाऊस पडल्यानंतर त्याची कुठेही एका साईडला आपल्या जमिनीचं पा पाणी निघून जात नाही अशी जमीन बिलकुल आपण निवडू नये, जेणेकरून एक दोन पिकं येतील. ज्यावेळेस दुष्काळ असेल, त्यावेळी कमी पाऊस असेल त्यावेळेस त्या शेतामध्ये आपल्याला पीक भेटून जाईल, पण ज्या दिवशी ज्या वर्षी आपल्याला पाऊस भरपूर पडेल त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मररोग आणि रोग आलेले दिसतील. त्यासाठी मित्रांनो जमीन निवडताना आपल्या जमिनीमध्ये कोणत्याही इतर शेतकऱ्यांचं किंवा चारी साईडून आपल्या शेतामध्ये पाणी येणार नाही अशी पाण्याची निचरा होणारी जमीन आपण निवडावी. तरी निवडत असताना आपल्यासाठी मुरमाड जमीन ही चालेल, ब्लॅक सॉइल मिक्स पांढरी चुनखडीयुक्त जमीन आपल्याला चालेल, लाल मातीची मिक्स असणारी काळी जमीन आपल्याला चालेल, पांढरी जमीन आपल्याला चालेल. डाळिंब हे पीक कोणत्याही जमिनीमध्ये येतं, परंतु त्याची लाईफ पाणी किती जमिनीमध्ये धरून ठेवण्याची क्षमता आहे, निचरा किती होतो पाण्याचा, याच्यावर त्याची लाईफ राहते. मित्रांनो आपण कशा प्रकारे त्याची पुढे जाऊन काळजी घेतो याच्यावरती आपल्या झाडांची लाईफ राहते. मित्रांनो सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जर आपल्याला पंधरा ते वीस वर्ष त्या जमिनीमधून त्या झाडामधून आपल्याला उत्पन्न घ्यायचं असेल तर पाण्याची निचरा होणारी जमीन निवडावी, एवढंच सांगतो.
मित्रांनो, रोपांची लागवड करत असताना कोणत्या महिन्यामध्ये लागवड करावी हा खूप शेतकऱ्यांचा प्रश्न असतो नेहमीच की सर रोपांची लागवड कोणत्या महिन्यामध्ये करावी. मित्रांनो, मी असं सांगेल की रोपं ही तुम्ही जास्त पावसाच्या कालावधीमध्ये लावू नयेत, म्हणजे जुलैपासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या चार महिन्यामध्ये तुम्ही रोपाची लागवड करू नका असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. याचं कारण असं आहे की जर पाऊस जास्त झाला तर तुमच्या रोपांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. शेतामध्ये पाणी साचून राहतं, तण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं आणि रोपांच्या मुळाला वारंवार पाणी असल्यामुळे रोपांच्या मुळांची कूज होऊ शकते, रोपांना मर लागू शकते आणि रोपं आपली खराब होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, मी सांगेल की तुम्ही डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाच ते सहा महिन्यामध्ये कधीही रोपे लावू शकता, जेणेकरून रोपं लावल्यापासून दोन ते तीन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये सेट होतात, मुळांची वाढ मोठ्या प्रमाणात होते आणि झाडांची वाढ होण्यास चांगलं वातावरण तयार होतं. आणि त्यानंतर आपण शेणखत, बेसल डोस असे भरून रोपांना माती लावली, त्याच्यानंतर जुलै ऑगस्टमध्ये जर पाऊस पडला तर चांगल्या प्रकारे रोपांची वाढ होते आणि आपल्याला चांगली रोपं वाढलेली दिसतात, काडी पिकलेली दिसते. त्यामुळे मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही पावसात रोपे लावू नका, जेणेकरून आपलं वैयक्तिक नुकसान करून घेऊ नका. जेणेकरून उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये तुम्ही रोपं लावू शकता, चांगल्या प्रकारे त्याची वाढ होते, जमिनीमध्ये त्याच्या मुळ्या वाढल्या गेल्या जातात आणि झाड सशक्त असं तयार होतं, तण जास्त शेतामध्ये येत नाहीये. आपल्या ट्रॅक्टरने किंवा बाकीच्या मशागती शेतामध्ये करता येतात, आंतरपीक आपल्याला घेता येतं. अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही पावसाळा सोडून हिवाळा आणि उन्हाळा या दोन्ही हंगामामध्ये आपण रोपं लावू शकता. आता रोपं लागवडी झाल्यानंतर मित्रांनो, आपण आंतरपीक कोणती घेऊ शकता. जोपर्यंत आपली झाडे आपल्याला फळधारणेसाठी धरण्यासाठी तयार होत नाहीत, मोठे होत नाहीत, तोपर्यंत आपण त्या शेतामध्ये आपल्या प्लॉटमध्ये आंतरपीक कोणती घेऊ शकता हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर मी सांगेन मित्रांनो की तुम्ही जर आंतरपीक घेणं इच्छुक असाल तर मित्रांनो तुम्ही डाळिंबाच्या रोपासाठी आंतरपीक घेऊ शकता. दोन्ही झाडाच्या मधल्या अंतरामध्ये किंवा दोन्ही ओळीच्या मधून एक बेड बनवून आपण त्या ठिकाणी हरभरा घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपण तरकारीमध्ये टोमॅटो असेल, काकडी असेल, दोडका असेल अशी पिकं आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तर तुम्हाला इतर काही काकडी घ्यायची असेल तर वेलवर्गीयामध्ये जे जमिनीवर पसरते असे वेलवर्गीय आपण घेऊ शकता. तसेच उन्हाळी बहार, थंडीचा बहार असेल, थंडीमध्ये आपण रोपं लावलेली असतील तर आपण त्या ठिकाणी हरभरा घेऊ शकतो मित्रांनो. अशा प्रकारे आपण भाजीपाला असेल, कोणतीही कोणताही भाजीपालाची पिके आपण आंतरपीक म्हणून त्या प्लॉटमध्ये घेऊ शकतो. परंतु तुम्ही ज्यावेळेस आंतरपीक घेता त्यावेळी मी असं म्हणेल की तुम्ही ज्या लाईनला आपण रोपे लावले त्या लाईनला काही न घेता ज्या दोन्ही झाडाचा मधलं अंतरपेस आहे दोन्ही वळीच्या मध्ये त्याच्यामधून आपण बेड बनवून त्या ठिकाणी आपण पिकं घेतली तर अतिशय चांगलं होईल, जेणेकरून आपल्या रोगालाही कोणत्या प्रकारचा इतर पिकात इतर लावलेल्या आपल्या लागवडीच्या आंतरपिकामुळे त्याच्यावर कोणतीही बुरशी येणार नाही याची पण आपण काळजी घेणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया रोपाची लागवड झाल्यानंतर किंवा रोपाची लागवड करत असताना खत व्यवस्थापन किंवा त्याची जोपासना कशी करावी. मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोप लागवडीसाठी आपला प्लॉट सज्ज करतो, प्रथमतः आपण ठिबकने एक पूर्णपणे एक दोन ते तीन तास त्या ठिकाणी जमिनीवर पाणी देणं गरजेचं आहे. पाणी दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी किंवा पाणी देण्याच्या अगोदर जर तुम्हाला शक्य असेल तर प्रति झाड अर्धा किलो शेणखत आणि प्रति एकर म्हणजे चारशे ते पाचशे झाडासाठी व्यामरूल स्टेपग्रो ऑर्गॅनिक कंपनीचा जो मायक्रोरायझा येतो तीन हजार I P पर ग्रॅम असणारा तो एकरी दोनशे ग्रॅम आणि ट्रायथोर म्हणजे ट्रायकोच्या बॅक्टेरिया येतात त्या दोनशे ग्रॅम असं एकत्रित मिक्स करून जर आपण शेणखतावरती दिलं तर पुढे जाऊन आपल्याला पांढऱ्या मुळ्यासाठी किंवा इतर बुरशी जी असणार आहे जमिनीमध्ये त्यासाठी चांगल्या प्रकारे ते काम करेल आणि आपल्याला रोपांची मर आणि वाढ झपाट्याने झालेली दिसून येईल. त्यासाठी आपण शेणखतासोबत व्यामरूल दोनशे ग्रॅम आणि तायथोर दोनशे ग्रॅम एकत्र करून रोपे लागवडीच्या अगोदर डिपरच्या जागी किंवा जिथे आपण रोप लावणार आहे त्या ठिकाणी त्याच्या खाली मातीमध्ये मिक्स करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण रोपांची लागवड केली. रोपांची लागवड केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणीचं मॅनेजमेंट, पाण्याचं वॉटर मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. जास्त पाणी देऊ नये जेणेकरून आपल्या रोपांच्या मुळ्या जळून कुजल्या नाही पाहिजेत, त्याची वापसा कंडिशनवर वाढ झाली पाहिजे. रोपांची वाढ व्यवस्थित हवी असेल तर आपल्याला पाण्याचं मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. काहीही जमिनीमध्ये ओलावा न पाहता, त्याची गरज आहे काही न पाहता आपण जर डायरेक्ट त्या रोपाला पाणी दिलं, जास्त पाणी झालं तर तुम्हाला पुढे जाऊन मरचा प्रॉब्लेम किंवा झाडे जळण्याचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात दिसून येईल. त्यासाठी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही डाळिंबाची रोपे लावत आहात त्यावेळी तुम्ही वापसा कंडिशन बघूनच पाणी देणं गरजेचं आहे. ओलावा आपल्या जमिनीमध्ये किती आहे, पाण्याची गरज आहे का ते पाहूनच पंधरा ते वीस मिनिटं किंवा पंचवीस मिनिटं असे दोन ते तीन दिवसाच्या अंतराने आपण पाणी देणं गरजेचं आहे. किंवा आपण कोणत्या सीझनमध्ये झाडे लावतोय, पावसाळ्यात लावतोय, हिवाळ्यात लावतोय किंवा उन्हाळ्यात लावतोय, तो सीझन बघून जमिनीचा वापसा बघून पाणी मित्रांनो तुम्ही देणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपण त्याची दर सात ते आठ दिवसांनी त्या रोपांना काहीतरी अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, इतर एनपीके खते असतील, बॅक्टेरिया असतील, मुळ्या वाढण्यासाठी मायक्रोरायझा असेल, हे त्या त्या अवस्थेनुसार पाहून आपण त्याला देणं गरजेचं आहे. पहिलं ड्रिंचिंग रोपं लावल्यापासून पहिल्यांदा आपण मित्र हो त्यांना साईरूट दोनशे ग्रॅम आणि व्यामरूल्स दोनशे ग्रॅम अशी पहिली आळवणी रोपं लावल्यानंतर दोन ते तीन दिवसाच्या आत झाडांना करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या झाडांच्या मुळ्या चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये सेट होतील, मुळ्या वाढतील आणि मायक्रोरायझामुळे जमिनीत असलेली अन्नद्रव्ये रोपांना भेटण्यास अवेलेबल होतील. यासाठी पहिलं ड्रिंचिंग हे आपल्याला व्यामरूल आणि सायरूटचं करणं गरजेचं आहे. तिथून सात ते आठ दिवसानंतर मित्रांनो आपण त्याला एकोणीस एकोणीस एक किलो आणि त्याच्यासोबत साई अमिनो पाचशे ग्रॅम प्रति एकर एकरासाठी आपण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तसंच पुढे जाऊन मित्रांनो टप्प्याटप्प्याने जी काही खतं, अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य देणं गरजेचे आहेत ते आम्ही तुम्हाला शेड्यूल आमच्या चॅनलला आम्ही तुम्ही शेअर करूया करतोय, ते तुम्ही पाहून त्यानुसार किंवा तुम्हाला जर काय अडचण पडली, वेळोवेळी गरज भासली तर आमच्या चॅनलला तुम्ही कधीही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा, तरी आम्ही तुम्हाला त्या अवस्थेनुसार शेड्यूल देऊ. कारण की आम्हाला असं आता शेड्यूल देण्यास कसा द्यायचा म्हणजे ती अवस्था कोणती आहे सध्या, त्याला काय देणं गरजेचं आहे, पावसाचा हंगाम आहे, हिवाळी हंगाम आहे, उन्हाळी हंगाम आहे, त्यानुसार रोपांची आपल्याला शेड्यूल किंवा खत व्यवस्थापन करावं लागतं मित्रांनो. त्यामुळे आपण वन टाइम पूर्ण शेड्यूल तुम्हाला देऊ शकत नाही. आमचा तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला कधीही कॉल करा, मेसेज करा, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सजेशन देऊ. त्याचप्रमाणे मित्रांनो जर रोपाची लागवड झाल्यानंतर दोन ते तीन महिन्याने आपण थोडीशी छाटणी करणं गरजेचं आहे. छाटणी म्हणजे पूर्ण असं झाड हार्ड करणं गरजेचं नाही, बुडामधील जे वेड्या वाकड्या फांद्या चाललेल्या आहेत त्या फांद्या आपण कट करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण त्या रोपाच्या बुडांना थोडीशी माती लावणे गरजेचं आहे, म्हणजे त्या झाडांना आधार येईल. वरून आपण जास्त पोटॅशचा एखादी फवारणी झिरो झिरो पन्नासची घेणं गरजेचं आहे, कारण की कवळ्या काड्या परिपक्व झाल्या तर पुढे जाऊन आपल्याला त्या काड्यांची झाडांची वाढ आणि स्टोरेज वाढलेलं दिसून येईल मित्रांनो. त्यानंतर आपण एक सहा महिन्यानंतर झाडाची बुडं सेट करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या झाडाच्या बुडामध्ये वाढलेल्या फांद्या भरपूर असतात, त्या ठिकाणी पाच ते सहा स्टंप असतात, त्यातील आपल्याला जे महत्वाचे ठेवायचे आहे दोन ते तीन स्टंप आपण एका झाडाच्या बुडापाशी ठेवू शकतो किंवा एक खोड पद्धतीने जरी आपण ला पुढे प्लॉट करणार असाल तर त्या पद्धतीने त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. खोडाची छाटणी सहा ते सात महिन्यानंतर आपल्याला करणं हे गरजेचंच आहे. त्यामध्ये वेडेवाकडे फाटे असतील, वेडेवाकड्या काड्या असतील, या काढून आपल्या जमिनीतले खोड फिक्स करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला वरून झाडाचं स्टॉपिंग करायचं नाही. काही लोक वरून झाडाचे हार्ड स्टॉपिंग करतात, त्यामुळे वर जाऊन खालून पाणी दिलं, आर्द्रता खालून गारवा वाढला की वर डायरेक्ट ज्या एका काडीमधून दहा ते पंधरा फुटवे निघतात, त्यामुळे पुढे जाऊन त्या दहा ते पंधरा फुटव्याची एकही काडी तयार होत नाही. त्यामुळे वरून आपल्याला कोणत्याही प्रकारचं स्टॉपिंग करायचं नाही. बरेच शेतकरी ज्यावेळेस छाटणी करतात किंवा विरळणी करतात झाडाची रोपाची, त्यावेळेस ते डायरेक्ट झाडाच्या वरून झाडे हार्डपणे छाटतात. त्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, त्यांना वाटत असेल की त्यांचं योग्य आहे की झाडाची काडी स्ट्रॉंग होईल, पण तसं स्ट्रॉंग न होता झाडाच्या जास्त हार्ड हाणल्यामुळे वरच्या शेंड्यातून जास्त फुटवे निघतात. जास्त फुटवे निघाल्यामुळे पुढे जाऊन ती काय तिथून वरची काडी बनत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी आपण शेंडा स्टॉपिंग न करता त्या ठिकाणी जर आपण त्याला झिरो झिरो पन्नासचे हात असतील, स्प्रे असतील, कॉम्बी असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, या थोड्या हार्ड फवारण्या जर घेतल्या तर आपल्याला तो शेंडा पूर्णपणे परिपक्व झालेला दिसेल आणि पुढे त्याची काडी वाढत जाईल. त्यानंतर मित्रांनो सहा ते सात महिन्यानंतर आपण आपल्या झाडांना शेणखत आणि बेसल डोस, रासायनिक बेसल डोस भरायचा आहे. हा त्या ठिकाणी जर आपण बेसल डोस भरला त्यानंतर मित्रांनो आपण सहा महिन्यानंतर बुडे सेट केली. सेट समजा ज्यांचा तुमच्या जर झाडाची लागवड तुम्ही डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरला जर केली असेल आणि आपण मे जूनला जर त्याची बुडाची छाटणी केली तर त्यानंतर मित्रांनो आपण त्या ठिकाणी जर आपल्या झाडाचा एक डिपर असेल बुडामध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला दोन डिपर करणं गरजेचं आहे. म्हणजे एका झाडाचे सहा महिन्यानंतर आपल्या त्या झाडाला दोन डिपर करणं गरजेचं आहे. म्हणजे झाडापासून दोन ते अडीच फूट एका साईडला आणि विरुद्ध साईडला दोन ते अडीच फूट म्हणजे असे दोन डिपर करून त्या ठिकाणी आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. झाडाच्या बुडाजवळ जो पाणी पडतं ते पूर्णपणे आता आपल्याला बंद करायचं आहे. झाडं मोठी झालेली आहेत, झाडांना आता बुडापाशी पाण्याची गरज नाही. जर तिथं जास्त पाणी गेलं तर तिथं जाऊ पुढे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी मर लागण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आता आपल्याला दोन डिपर करणं गरजेचं आहे. दोन ते अडीच फूट झाडाच्या साईडला आपण आता डिपर टाकणार आहोत. मित्रांनो ते डिपर बसवून आपण त्या ठिकाणी आता समजा मे आणि जून आहे किंवा सहा महिने पूर्ण झालेले आहेत तर त्या ठिकाणी दोन डिपर टाकून आपण त्याच ठिकाणी मित्रांनो आता शेणखत भरणार आहोत. शेणखताचा डोस आपण एक देणार आहोत आणि त्याच्यानंतर रासायनिक खत आपण देणार आहोत. तर मित्रांनो प्रति झाड म्हणजे दोन एका झाडाचा दोन डिपर असतील तर त्या ठिकाणी आपण मिनिमम आता दोन ते तीन किलो एका डिपरसाठी म्हणजे एका झाडासाठी पाच ते सहा किलो शेणखत आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्या दिले ते शेणखत टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मित्रांनो पुन्हा एकदा स्टेपग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं टायथोर दोनशे ग्रॅम एकरी आणि व्यामरूल दोनशे ग्रॅम एकरी त्या शेणखतामध्ये मिक्स करून त्या बेसोडोसवरती सोबत किंवा त्या शेणखता शेणखतामध्ये मिक्स करून आपल्याला त्या ठिकाणी प्रथमतः द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यांना एन पी के खतांचा बेसल डोस देणार आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याचा बेसल डोस देणार आहे. तो देत असताना मित्रांनो आपण त्या ठिकाणी त्याला प्रति एकरी म्हणजे चारशे ते पाचशे झाडासाठी सिंगल सुपर फॉस्फेट गोळी आपण दोन पोती देणार आहोत, म्हणजे शंभर किलो देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो एम ओ पी पोटॅश आपण एक पोतं देणार आहे, म्हणजे पन्नास किलो त्या ठिकाणी चारशे ते पाचशे झाडासाठी देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस हे आपण त्या ठिकाणी पन्नास किलो चारशे ते पाचशे झाडासाठी देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी आपण कोणताही कंपनीचा ग्रॅन्युल मधला मायक्रोरायझा त्यामध्ये आपण चार किलो मिक्स करणार आहोत. कार्बोफ्युरॉन असणारा कंटेंट आपण त्यामध्ये पाच किलो मिक्स करणार आहोत. तसेच यारा कॉम्प्लेक्स किंवा इतर कोणत्याही कंपनीचा असणारे सूक्ष्म अन्नद्रव्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट्स त्याची एक बॅग त्या ठिकाणी मिक्स करून आपण हा सगळा मिक्स करून बेसल डोस त्या डिपर खाली डिवायडेशन करून टाकणार आहोत. असं टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला त्या झाडांसाठी बेड बनवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण बेड बनवाल त्या ठिकाणी हा पूर्णपणे शेणखत आणि बेसल डोस मोजून त्या ठिकाणी आपण मस्तपैकी आपली तर छाटणी झालेली आहे, आता शेणखत टाकलेलं आहे.
बेसल डोस झाला, आता मस्तपैकी लॅटर हातरून घेणं गरजेचं आहे. व्यवस्थित लॅटर हातरून घेणं आणि तिथून पुढं काडी पिकण्यासाठी, झाडवाढीसाठी आणि वॉटर मॅनेजमेंट या दोन तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी आपण लगेच पहिला एक बोर्डो किंवा ब्ल्यू कॉपरचा हात आणि स्टेप्टोचा हात मारला तर जर असणारी बुरशी त्या ठिकाणी मरून जाईल. आणि त्याच्यानंतर एखादा एन पी के खताचा झिरो झिरो पन्नास असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल, त्याच्यासोबत आपण एखादा चिलेटेड कॉम्बीचा हात जर घेतला तर अतिशय चांगल्या प्रकारे काडी पिकेल आणि झाडांची ग्रोथ वाढलेली दिसेल. अशाच प्रकारे आपण झाडाची योग्य व्यवस्थापन करणं मित्रांनो गरजेचं आहे. व्यवस्थापन झालं तर पुढे जाऊन आपल्याला दहा अकरा ते बारा महिन्यामध्ये आपली झाडं फळ धारण्यासाठी, आपल्याला पकडण्यासाठी तयार होतात. जर तुम्ही व्यवस्थित त्याचं नियोजन नाही केलं, पाणी मॅनेजमेंट नाही केलं, खत व्यवस्थापन व्यवस्थित नाही केलं तर ती झाडे चौदा पंधरा महिन्यानंतर आपल्याला धरायला येतात. म्हणजे जसं तुम्ही लहान बाळाला चांगलं समजाल त्यावेळेस ते तेवढं मोठ्या प्रमाणात होईल, चांगलं सुदृढ होईल. तसंच डाळिंब पिकामध्येही तसं आहे. जेवढं तुम्ही त्याला चांगलं व्यवस्थित खत व्यवस्थापन कराल त्या तेवढं ते लवकर तुम्हाला फळ धारण्यासाठी तयार होईल. चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया की ज्यावेळेस डाळिंब आपल्याला पकडायचं आहे त्यावेळेस रिस्टमध्ये मालाची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि रिस्टमध्ये आपण डाळिंब पिकाची कोणकोणती काळजी घ्यायची आहे याबद्दल मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. ज्यावेळेस आपली बाग हार्वेस्टिंग होईल त्यानंतर लगेच आठ ते दहा दिवसामध्ये आपल्या झाडाचे वॉटरशूट असतील, झाडाची विरळणी करणं खूप गरजेचे आहे, ज्यामुळे झाडामध्ये हवा खेळती राहील आणि काडी परिपक्व बनण्यासाठी पुढे जाऊन आपल्याला रिस्टाची कामे करण्यास सोपे जाईल. यासाठी प्रथमतः ज्यावेळेस बागाचे हार्वेस्टिंग होईल त्या पंधरा दिवसाच्या आत झाडामधली विरळणी करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यात विरळणी झाल्यानंतर आपल्याला लगेच एक बोर्डोची फवारणी मारायची आहे बागेवरती, जेणेकरून असणारी बुरशी पूर्णपणे जा काडीवरची मरून जाईल. यासाठी आपण बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. तसेच मित्रांनो, त्यानंतर आपण बागेची कुदळणी करणं वापसा कंडिशनवर गरजेचे आहे. कुदळणी करून बेड फाडायचे आहे. बेड फाडून त्यामध्ये शेणखत आणि बेसल डोस आपल्याला अगोदरच द्यायचा आहे. ज्यावेळेस बाग आपली हार्वेस्टिंग होईल त्याच्या एक महिन्याच्या अंतराच्या आतच आपल्याला झाडाला ताकद यावी, सशक्त काडी बनावी, परिपक्वतेसाठी आपल्याला अगोदरच बेसल डोस आणि शेणखत देणं गरजेचं आहे. मित्रांनो, शेणखत आणि बेसल डोस देत असताना त्यामध्ये आपण व्यामरूल्स दोनशे ग्रॅम आणि ट्रायथोर दोनशे ग्रॅम हे प्रति एकरी त्या ठिकाणी आपल्याला मिक्स करणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपण बेसल डोस देत असताना आपण मागच्या तुम्हाला सहा महिन्याच्या म्हणजे आपली झाडे सहा महिन्याची झाडे असताना जो डोस दिला होता तो डोस आपण या ठिकाणी त्या पद्धतीने झाडाच्या वया वयाच्या वयाच्या अंतरानुसार आपण त्या देऊ शकतो. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पाहूया की रिस्टमध्ये फवारण्या कोणत्या कोणत्या घ्याव्यात. आपल्या जर बाग तीन ते चार महिने रिस्टमध्ये असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण मिनिमम दोन ते तीन फवारण्या बोर्डोच्या घेणं गरजेचं आहे. तसेच काडीच्या पक्वतेसाठी झिरो झिरो पन्नास, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे कॉम्बीच्या दोन एक दोन फवारण्या घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एखादं चांगलं कीटकनाशक आणि बुरशीनाशक याचीही फवारणी आपल्याला बागेवरती घ्यायची आहे. तसेच त्यामधून एखादा स्प्रे आपण बाग धरायच्या अगोदर पंधरा ते वीस दिवस सिक्स बी ए युरियासिल गर्भधारणेसाठी पुढे जाऊन आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ नये यासाठी सिक्स बी ए आणि युरियासिलचाही आपल्याला हात घ्यायचा आहे. तसेच दोन ते तीन हात फवारण्या आपल्याला झिरो झिरो पन्नासच्या म्हणजे पोटॅश लेवल झाडातली काडीतली वाढवावी आणि जर काडी आपल्याला चांगली बनावी यासाठी झिरो झिरो पन्नासच्या आपल्याला पाच ते दहा ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून दोन ते तीन फवारण्या घेणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, रिस्टमध्ये झाडाची तुम्ही पेस्ट लावणं असेल, बेसडोस असतील, शेणखत असेल, इतर जी कामे आहेत, झाडाची विरळणी असेल, हे सगळी योग्य वेळी रिस्ट पिरियडलाच करणं गरजेचं आहे. नाहीतर बाग धरायच्या अगोदर चार ते आठ दिवस किंवा पंधरा दिवस शेतकरी लगभग कामाचे चालू करतात आणि हार्वेस्टिंग नंतर प्लॉटकडे डोकूनही दोन ते तीन महिने बघत नाहीत, फक्त पाणी सोडतात. असं न करता झाडाची हार्वेस्टिंग झाल्यानंतरच त्याची काळजी घेणं गरजेचं. तरी शेतकरी बंधूंनो, डाळिंब लागवडीची भक्कम सुरुवात कशी करावी हे आपण आज पार्ट एक मध्ये पाहिलं, पण पुढील नियोजन आता पुढच्या भागात आहे, कारण पार्ट दोन मध्ये आपण पाहणार आहोत डाळिंब व्यवस्थापनाची परफेक्ट पद्धत कशी आहे हे आपण पार्ट दोन मध्ये पाहणार आहोत. तसेच बेसल डोस कसा द्यावा याची परिपूर्ण माहिती मी तुम्हाला पार्ट दोन मध्ये देत आहे. पानगळ, कळी व सेटिंग मधील आवश्यक फवारण्या कोणत्या आहेत, ड्रीप ऍप्लिकेशन कोणते आहेत या मी तुम्हाला पार्ट दोन मध्ये देणार आहे. मित्रांनो, सेटिंग नंतर मालाची निरोगी वाढ कशी व्हावी याचीही माहिती मी तुम्हाला पार्ट दोन मध्ये देत आहे. तसेच फळांना परफेक्ट कलर साईज मिळवण्यासाठी खास काही टिप्स आहेत या मी तुम्हाला सांगू आणि येणाऱ्या रोगावर प्रभावी नियंत्रण कसं मिळवावं याची माहिती आम्ही तुम्हाला पार्ट दोन मध्ये देणार आहे. मित्रांनो, तर भेटूया पुढच्या रविवारी याच वेळेला. पार्ट दोन तुम्ही पाहायला चुकू नका आणि आज आमच्या चॅनलला नवीन असाल तर Subscribe करा आणि व्हिडिओ तुमच्या शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. Thank you.